नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुमचा मित्र नितेश सोनवणे. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, वृद्ध पेन्शन योजना किंवा विधवा महिला पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कालच नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा नवीन GR आलेला आहे आणि वाढीव एक हजार रुपये अनुदान नेमकं कोणाला मिळणार आणि ज्यांना अजून मिळालेले नाही त्यांनी काय करायचं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासंदर्भातील GR कालच आलेला आहे. या निर्णयानुसार नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्याच्या खात्यात जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण अनेक दिव्यांग बांधवाच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये फक्त रुपये पाचशे जमा झाले होते, वाढीव रुपये एक हजार आलेले नाही. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक लाभार्थ्याचे U D I D card, disability certificate याचे ई के वाय सी पूर्ण झालेले नाही. मित्रांनो, मी वेळोवेळी सांगत आलोय, ई के वाय सी करा. ज्यांनी आधीच केलंय त्यांच्या खात्यात वाढीव अनुदान जमा झालेले आहे. आता तुमच्याकडे फक्त काही दिवस आहेत, कारण पाच नोव्हेंबर पासून डी बी टी कामकाज सुरू होणार आहे. त्यापूर्वी तुम्ही स्वावलंब card dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुमचं U D I D card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट आधारसोबत लिंक करा आणि तहसील कार्यालयात जाऊन Update करून घ्या. हे काम डी बी टी होण्यापूर्वी केल्यास तुम्हाला ऑक्टोबरचं बाकी रुपये एक हजार आणि नोव्हेंबरचा अडीच हजाराचा हप्ता दोन्ही मिळणार आहेत. तहसीलदार कर्मचारी काम ऐकत नसतील, पैसे मागत असतील तर थेट तहसीलदार साहेबांना भेटा, तुमचा GR दाखवा आणि त्यांना सांगा की तुम्ही दिव्यांग आहात, पात्र लाभार्थी आहात. तहसीलदार साहेब संबंधित कर्मचाऱ्यांना आदेश देतील आणि तुमचं काम पूर्ण होईल. त्यामुळे जर तुम्हाला दरमहा अडीच हजार रुपये मिळवायचे असतील तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटा आणि तुमचे डॉक्युमेंट Update करा. अनेक निराधार बांधव आणि विधवा महिला विचारतात की त्याचं वाढीव अनुदान कधी मिळणार, तर शासन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नोव्हेंबर पंधरा पर्यंत नवीन घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे निराधार बांधवाचं अनुदान पाचशे रुपयावरून एकवीसशे रुपयेपर्यंत वाढविण्याचा विचार सुरू आहे. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवासाठी वाढीव अनुदान सुरू झाले आहे. तुमची सर्व कागदपत्र योग्य वेळी Update केली ते तुमच्या खात्यावर जमा होईल. म्हणून अजिबात उशीर न करता ई के वाय सी पूर्ण करा. यू डी I D आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट लिंक करा. तहसीलमध्ये डॉक्युमेंट जमा करा. कर्मचाऱ्यांना पोर्टलवर Update करायला सांगा.
मित्रांनो, बरेच जण व्हिडिओ बघतात, लाईक, शेअर किंवा सबस्क्राईब करत नाहीत. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत पोहोचवा. लाईक करा आणि Marathi Update ला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक शेअर अनेक लोकांना मदत करू शकतो आणि तुमच्या एक सबस्क्राईबमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते. मी नितेश सोनवणे, भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे थांबा, जाता जाता एक सबस्क्राईब तर करून जा.